तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील माझ्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपल्या गोठ्यामध्ये आपले श्रीरामपूर तालुक्यातील, श्रीरामपूरच ना, श्रीरामपूर तालुक्यातील आपले प्रगतशील शेतकरी बोराडे साहेब, तुमचा एकदा परिचय सांगा.
मी बाळासाहेब बोराडे, मालुंजा बुद्रुक, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर.
जिल्हा अहिल्यानगर, तालुका श्रीरामपूर, गाव कोणतं? मालुंजा.
गाव मालुंजा बुद्रुक.
बरं, नाव काय म्हणले तुमचं?
बाळासाहेब बोराडे, बाळासाहेब केशवराव बोराडे.
बरं बरं बोराडे साहेब, किती कालवडी खरेदी केल्या आज आपल्या फार्मवर?
एक.
एक टॉपची वाघीण खरेदी केली तुम्ही. किती महिन्याची गाभण आहे?
साडेपाच महिन्याची.
साडेपाच महिन्याची कालवड गाभण आहे. चेक केली?
हां हां, साडेपाच महिन्याची.
चेक केली ना? किती महिने सांगितले डॉक्टरांनी? पाच ते साडेपाच महिने, बरोबर. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम बिग साईजची आणि एकदम मोठ्या मापाची टॉपची वस्तू आपल्या बोराडे साहेबांनी आपल्या डेअरी फार्ममधून खरेदी करून चालवलेली आहे. एकदम क्वालिटीचं आहे पिल्लू. आज आपल्या बोराडे साहेबांनी किती रुपयाला खरेदी केला आपण आपल्या शेतकरी मित्रांकडून जाणून घेऊया. तत्पूर्वी कारवडी एकदम हाईटला साडा पारुंब्यात एकदम. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम आपल्या बोराडे साहेबांच्या डोक्याच्या मापची टॉपची वाघीण आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना किती रुपयाला दिली आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
बरं, ही जी कारवड खरेदी केली पाच साडेपाच महिन्याची गाभण कालवड तुम्हाला आम्ही दिली, ही कारवड काय किमतीत खरेदी केली आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
ही कालवड मी एक्कावन्न हजार रुपयाला घेतलेली आहे.
एक्कावन्न हजार रुपयाला. बरं, डाग कसा आहे, क्वालिटी कसं काय कालवडीची, पीस कसं काय?
एकदम प्युअर, भारी आहे एकदम.
संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी तुम्हाला पाहतोय, कारवडी क्वालिटी कसं काय, एक नंबर आहे ना?
क्वालिटी भारी आहे एकदम.
झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
समाधानी आहे,
तर पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीत टॉपची एकच नंबर ब्रेडला असलेली आपण साडेपाच महिन्याची गाभण वाघीण आज आपले बोराडे साहेबांना दिलेली कारवड खाली सडा पारुंब्यात पहा, एकदम क्वालिटीची आणि एकच नंबर ब्रेडला असलेली टॉपची वाघीण आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना एक्कावन्न हजार रुपये किमतीमध्ये दिलेले आहे. तर साहेब, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
समाधानी आहे एकदम व्यवस्थित, काहीच अडचण नाही.
बरं, कसा वाटला आमचा व्यवहार? असं जास्त घासघीस नाही ना केली तुम्हाला व्यवहारात?
नाही, काहीच नाही, मोकळ्या मनाने.
किती मिनिटात व्यवहार झाला आपला?
दहा मिनिटात जास्ती.
दहा मिनिटात व्यवहार झाला. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, श्रीरामपूर तालुक्यातून शेतकरी आलेले आहेत. आपले बोराडे पाटील, नाव काय म्हणले तुमचं?
बाळासाहेब बोराडे.
आपले सन्मान्य श्री बाळासाहेब बोराडे साहेब श्रीरामपूर तालुक्यातून आले होते आणि एकदम क्वालिटीच्या टॉपची एक वाघीण आपल्या शेतकरी मित्रांनी आपल्याकडून एक्कावन्न हजार रुपये किमतीमध्ये खरेदी करून चालवलेले. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
एकदम पूर्ण समाधान.
ओके, मारा कालवडील थाप थाप आणा. ओके, पहा मित्रांनो, अशा पद्धतीत टॉपची वाघीण आज आपली श्रीरामपूर तालुक्यामध्ये रवाना. चला वडा पुढं, ट्रायल आणा कारवडीला, तोंडवर झाला वडा, एकदम खतरनाक पीस दिलेला आहे त्यांना. फिरवा वडा वडा पुढं असं, हां वडा. चल, त्यांची गाडी लागलेली मित्रांनो आणि टॉपची वाघीण आपली श्रीरामपूर तालुक्यात मालुंजा गावामध्ये रवाना होत आहे. चला ओके, वर बोट करा. तेव्हा ती गाडी पण आली तुमची लगेच छोटा हाती.
चला घ्या धक्क्याला गाडी भरून घ्या. तर पाहू शकता मित्रांनो, एकदम काठोटी घोड्याच्या मापची वाघीण आज आपल्या बोराडे पाटलांना आपण आपल्या डेअरी फार्मवरती दिलेली. त्यांना गाडी पण, गाडीचं भाडं किती दिलं तुम्ही?
सोळाशे रुपये.
सोळाशे रुपये. ओके, सोळाशे रुपयामध्ये त्यांना गाडी पण दिली. श्रीरामपूर तालुक्यात मालुंजा या गावामध्ये रवाना होत आहे. चला घ्या वाघीणवरती, महेश शेटकर द्या. चला पहा मित्रांनो, हाईट करा. ओके, चला चला पाटील.
हा, नमस्कार.
नमस्कार. पहा मित्रांनो, अशा पद्धतीने त्यांची गाडी भरून दिलेली आणि टॉपची मोठ्या मापाची वाघीण आपली मालुंजा गावामध्ये रवाना होत आहे.